वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघ महायुतीच्या उमेदवार सौ राजश्रीताई पाटील यांच्या प्रचारार्थ माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या जाहीर सभेचे आयोजन दिनांक एप्रिल वीस रोजी जिल्हा परिषद मैदान, मंगरुळपीर येथे करण्यात आले. त्यानिमित्ताने उपस्थित माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना कारंजा शहरातील विविध समस्या व स्थानिक विकास कार्यासाठी निवेदन देण्यात आले. त्यावर मुख्यमंत्री साहेब यांनी सर्व मागण्या लवकरच मार्गी लावण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगून कारंजा येथील एमआयडीसीची मागणी पूर्ण झाली असून कारंजा येथील शेतकऱ्यांसाठी व्हेजिटेबल हब व ट्रान्सपोर्ट नगरची मागणी सुद्धा पूर्ण करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी मा खासदार भावनाताई गवळी, माननीय पालकमंत्री श्री संजय राठोड, मा आमदार श्री इंद्रनील नाईक, राकापा वाशिम जिल्हाध्यक्ष हाजी मो युसुफ पुंजानी, क्रोबा सभापती सैताई डहाके, माजी नगराध्यक्ष श्री दत्तराज डहाके, श्री देवव्रत डहाके यांचे सह सर्व नगरसेवक, क्रोबा संचालक, खवीस पदाधिकारी, पस पदाधिकारी, ग्राम सरपंच व राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा, तालुका व शहर पदाधिकारी तथा बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, कारंजा.
एक एक- एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. एकच अ, जरा विकासाचं काम राहिलं. मगाशी माझ्याकडे मागणी आली की कारंजाला नवीन एमआयडीसी पाहिजे आणि वाशिमची एमआयडीसी एक्सपांड करायची, डेव्हलप करायची. या दोन्ही निर्णय आपण घेतलेले आहेत आणि विद्यापीठाचं उपकेंद्र देखील आपण जसे आचारसंहिता संपते ते करू. आणि म्हणून शेवटी रोजगार मिळेल म्हणून एमआयडीसी आपल्याला देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे.
धन्यवाद.